नमस्कार, मी सेजल देशमुख आणि तुम्ही पाहताय Sandhya Live. इंदापूर, पुणे आणि सोलापूर जिल्ह्यात वाळू माफियांवर जोरदार कारवाई करत प्रशासनाने उजनी पाणलोट क्षेत्रात मोठी धडक दिली आहे. इंदापूर तालुका ते बीटरगाव वांगी या परिसरात वाळू उपसा करणाऱ्या सोळा बोटी पकडून बुडवण्यात आल्या, तर तीन सक्शन बोटी जप्त करण्यात आल्या. या कारवाईमुळे वाळू माफियांना तब्बल दोन कोटी साठ लाखांचा फटका बसलाय. सोलापूर जिल्ह्याचे महसूल उपजिल्हाधिकारी अमृत नाटेकर, इंदापूरचे तहसीलदार जीवन बनसोडे आणि सोलापूर जिल्हाधिकारी कार्यालयाचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्या नेतृत्वाखाली महसूल आणि पोलीस प्रशासनाच्या संयुक्त पथकाने ही कारवाई केली आहे. इंदापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सूर्यकांत कोकणे यांनी या मोहिमेत मोलाची भूमिका बजावली आहे. माळवाडी जॅकवेल ते करमाळा तालुक्यातील बीटरगाव वांगीपर्यंत पाठलाग करत या पथकाने वाळू माफियांच्या बोटी पकडल्या आणि बुडवून नष्ट केलाय. पुणे जिल्हाधिकारी कार्यालयातील ड्रोन सर्वेयर संकेत बाबर यांच्या मदतीने ही कारवाई अधिक प्रभावीशाली पार पडली गेली आहे. इंदापूरचे माजी तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्या सहभागीमुळे वाळू माफियांचे धाबे दणाणले. त्यांच्या धडक कारवाईचा अनुभव आणि प्रभाव ओळखून माफियांना प्रशासनाचा कडक इशारा मिळालाय. वाळू माफियांवर झालेल्या या महासर्जिकल स्ट्राईक नंतर पुढील कारवाई काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. प्रशासनाच्या या धडक पावलांमुळे वाळू माफियांचा पुढील डावपेच काय असणार याकडे आता सर्वांचं लक्ष लागलंय. पिझ्झा आणि नूडल्स प्रकरणाची तातडीने चौकशी करून मोशी येथील वसतिगृहाच्या गृहपालांवर कारवाई करावी अशी मागणी स्टुडंट हेल्पिंग हँड्स संस्थेकडून करण्यात आली आहे. भविष्यात अशा घटना टाळण्यासाठी समाज कल्याण विभागाने नियमावली तयार करावी, असे विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्यासाठी समुपदेशन आणि सुरक्षेसाठी विशाखा समिती प्रत्येक वसतिगृहात स्थापन करावी अशी ही मागणी करण्यात आली आहे. संबंधित विद्यार्थिनीने वसतिगृह बदलून देण्यासाठी अर्ज केला होता. मोशी येथील वसतिगृह आणि तिचे महाविद्यालय हे अंतर खूप असल्याने तिच्या सोयीसाठी विनंतीनुसार वसतिगृह बदलून देण्यात आले, असे प्रमोद जाधव, सह आयुक्त शिक्षण समाज कल्याण आयुक्तालय यांनी सांगितलंय. अशाच अपडेटसाठी आमच्या Sandhya Live चॅनलला सबस्क्राईब करा.